मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आपण डी जी पी नगर येथील सिद्धिविनायक फर्निचर्स आणि इलेक्ट्रॉनिक्स या मॉलमध्ये उभे आहोत. आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पक्ष ओबीसी सेलचे महानगर प्रमुख श्रीयुत अजय आघाव. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे या प्रचंड बहुमताने विजय झालेले आहेत आणि यामध्ये अजय भाऊ ओबीसी सेलचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी अजय आघाव आणि या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका ही ओबीसी मोर्चाची राहिलेली आहे. त्यामध्ये आम्ही नाशिक शहरामध्ये अतिशय वरिष्ठ पातळीच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगलं नियोजन करून नाशिक पूर्व, मध्य आणि पश्चिम यामध्ये नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे यांना महिलांमध्ये सर्वात जास्त मताधिक्यांनी निवडून आम्हाला आणण्यात यश आलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष म्हणून त्यात यश मिळवण्यासाठी आम्हाला खूप यश आलेलं आहे. त्याबद्दल सर्व आमच्या नाशिक सर्व पदाधिकारी आणि यांच्या सर्व माध्यमातून सर्व मतदारांचे आणि नागरिकांचे खूप खूप आभार.
आपण सातपूरच्या अयोध्या हॉटेलमध्ये ओबीसीचा मेळावा आयोजित केला होता, त्याचा किती परिणाम झाला?
नक्कीच ओबीसी मोर्चाचं हे योगदान अतिशय चांगल्या पद्धतीचं राहिलेलंच आहे. ओबीसी मोर्चामध्ये आम्ही ज्यावेळेस अयोध्या हॉटेलमध्ये उत्तर महाराष्ट्राचा मेळावा घेतला होता त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि उत्कृष्ट असं सर्व मायक्रो ओबीसीपर्यंत आम्ही छोट्या छोट्या मायक्रो ओबीसीपर्यंत घरापर्यंत पोहोचून घरोघरी जाऊन सर्वांना अतिशय ओबीसीचं महत्त्व काय आहे, केंद्र सरकारच्या योजनेचं महत्त्व काय आहे, त्यानंतर ज्या आपल्या केंद्रामधील मोदी सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या घरोघरी जाऊन आम्ही सर्वांपर्यंत तळागाळांपर्यंत या योजना पोहोचवल्या आणि त्याचं यश आम्हाला नक्कीच या लोकसभेमध्ये नाही मिळालं, परंतु विधानसभेमध्ये आम्ही नक्कीच नंबर एक ठरलेलो आहोत.
अडुसष्ट हजारहून अधिक मतांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी विजयाची हॅट्रिक साधलेली आहे आणि त्यामध्ये तुमचा ओबीसी सेलचे महानगराचे अध्यक्ष म्हणून फार महत्त्वाचा वाटा आहे. काय वाटतं विजयानंतर?
नक्कीच आम्हालाही खूप आनंद झाला की आमच्या पक्षांच्या सीमाताई हिरे यांनी हॅट्रिक केली आणि आम्हाला एक अतिशय ऊर्जा मिळाली आहे. पुढच्या काळामध्ये नक्कीच आम आम्ही ताईंच्या पाठीशी आहोत आणि ताई पण आमच्या पाठीशी आहे. नक्कीच पुढच्या काळामध्ये शंभर टक्के सर्व नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही आमच्या माध्यमातून, ताईंच्या माध्यमातून आणि आमच्या तिन्ही आमदारांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या चार सरोजताई आहिरे यांच्या माध्यमातून आम्ही सर्व नाशिककरांना अतिशय जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही आमच्या माध्यमातून सोडून घेऊ. या सर्व विजयाचे शिल्पकार आमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ही सर्व नाशिक महानगरातील महायुतीचे पूर्वचे राहुल भाऊ ढिकले, मध्यमध्ये देवयानी फरांदे आणि पश्चिममध्ये सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे देवळाली मतदारसंघाच्या सरोजताई आहेर या सर्व चारही आमदारांचं सर्व आमच्या पूर्ण ओबीसी सेल आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं मतदार मतदार यांच्या माध्यमातून चौघांचंही खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
ओके, आपल्या या सर्व वाटचालीमध्ये आपल्याला कोणाचं मार्गदर्शन लाभलं?
आमच्या या सर्व वाटचालीमध्ये आमचे मार्गदर्शक लक्ष्मीजी सावजी, विजयजी साने, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष प्रसन्नजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण ओबीसी मोर्चाची टीम आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी अतिशय उत्कृष्ट जोमाने काम करून आमच्या या पूर्ण महायुतीच्या चारही आमदारांना विजय मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे.
सिद्धिविनायक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स या मॉलचे संचालक आणि भारतीय जनता पक्षाच्या ओबीसी सेलचे नाशिक शहराचे अध्यक्ष श्रीयुत अजय आघाव यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि सर्व आमदारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांनी सन्मानला या ठिकाणी मनमोकळी बातचीत केली, त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.